मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीनघाई पाहायला मिळते. नुकताच शुभंकर एकबोटे व अमृता बने या दोघांनी एकमेकांबरोबर विवाहगाठ बांधली आहे. बऱ्याच दिवसापासून अमृता व शुभमच्या लग्नाची चर्चा सुरू होती. अखेर दोघांनी सप्तपदी घेत लग्नगाठ बांधली. अमृता व शुभंकरच्या पुणेरी थाटात हा शाही विवाह सोहळा पार पडला. अशातच आता आणखी एक मराठी अभिनेत्याने लग्नगाठ बांधली आहे. तो अभिनेता म्हणजे ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून घराघरात पोचलेला chetan vadnere. तर अभिनेता chetan vadnere girlfriend Rutuja धारबरोबर विवाहगाठ बांधली आहे. चेतन ऋतुजा यांनी जवळचे मित्र आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत एकमेकांबरोबर लग्नगाठ बांधली. चेतन आणि ऋतुजा काही वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते आणि अखेर या दोघांनी आज म्हणजेच बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एकमेकांबरोबर लग्नगाठ बांधली आहे. तर लग्न झाल्यानंतर या दोघांनी त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत हे सगळेच फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून कलाकारांसह त्यांच्या चाहत्यांनी या दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर कुर्यात सदा मंगलम असं कॅप्शन देत चेतन आणि ऋतुजाने त्यांचे लग्नाचे फोटो शेअर केले आहेत. चेतन ऋतुजा यांच्या लग्नातील पारंपरिक लुकने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. चेतन ऋतुजा या दोघांनी फुलपाखरू मालिकेत अभिनय केला होता. फुलपाखरू मालिकेच्या सेटवर या दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं आणि आज अखेर या दोघांनीही लग्नगाठ बांधली. तर या दोघांनाही आपल्या चॅनलकडून भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.